मांजारी लय बरं म्हणावं लागतं, मग पाठ होते. आज प्रस्तुत सेवेकरता निवडलेलं आहे आज. आणि निवडलेलं कवा तर घसरते. परवा दिवशी निवडलं ना, आज घेतलं असं होतं. आता अभंग योग्याचा, वर्णन योग्याचं आणि वर्णन करणारा हाय अधिकार आपला. नाही संत चिन्ह उमटले अंगी आणि उपदेशा लागे पात्र झाला. का उपयोग आहे का? वर्णन योग्याचं योग्यानं करावं. भक्ताचा महिमा भक्तची जाणे, दुर्लभ या गती आहे. भक्ताचं महत्व भक्तालाच कळतं, वाजवणारच वाजवणारच कळतं, पण ते थोडीच कळतं. त्याचं नसतं प्रेम. कवा तर या बिचाऱ्याचं जमलं नाही, कवा त्याचं वर्णन केलं, चांगलं वाजवलं म्हणणारच नाही कवा. दुसऱ्या पकवाजाला बसलेल्या विचारले की कसं काय पकवा वाजवलं, पण ते नव्हता जरा काय म्हणते ते तरकीट तरकीट करण्यात त्याच्यात घोटाळा केला. हे का नाही? माणसाला अपमान सहनच होईना, कुणी कुणाचं कमीपणा घ्यायला तयारच नाही. आता त्यांची किंमत मोजण्यासारखी नाही. आता त्या ज्यांचं वर्णन करण्याचा असणारा प्रसंग आहे. आजची सेवा कशा करता हे काय सांगायचं नाही, बऱ्याच दिवसापासून माहिती आहे, म्हणून तर जमाल ते लोक जास्त आहे का नाही. जरा लॉकडाऊन फरक बसला काय इकडे जास्त बसले ते म्हणले असे मेलो तो चला. <laughs> उरले ते हरी तुम्हा समर्पण, उरलेलं भगवंताला समर्पण करण्यात. आज दत्त जयंती निमित्तानं सेवा आहे. तर दत्त जयंती म्हणा, ज्या ज्या ठिकाणी जसं जसं प्रसंग असेल, ज्याचा जसा त्या क्षेत्राचा अधिकार असेल त्या ठिकाणचा उत्सव वेगळ्या स्वरूपामधला होत असेल. आपणही आपल्या इथला उत्सव बऱ्याच दिवसापासून करत आहोत. आता जमला कार्यक्रम. आज ज्याच्या त्याचा प्रत्येक ठिकाणी आहे का नाही. सह्याद्री पर्वतावर दररोजच असणारी गर्दी आहे, माहूरगडाच्या क्षेत्रात बरीच असणारी. बळीराजाचं क्षेत्र वेगळंच माहिती नसते. उगं बळीराजा ती कला न बळीराजा. बळीराजाचं जर गाव विचारलं तर महेंद्रपूर सांगा. बळीराजाकडं भगवान परमात्मा गेला, हाका मारी ज्याच्या नावे त्याचे गावच नाही ठावे. आपली अवस्था अशी होती. आता आमचं द्रष्टांत सांगणं म्हणजे नाव बी पाठ नसतंय. एक होता राजा, ती म्हातारी म्हणते माझं शिकले राहते. काय? आज ज्या योग्यांचं वर्णन करायचं आहे, काय अधिकार आहे त्यांचा? चिरंजीवामध्ये त्यांना आपल्यासारख्याचं वर्णन करू बी नाही. कीर्ती मानवाची
गावायचे.